ओळखल्या का?
बिर्ला बरोबर. हॉटेलमध्ये भेटलो होतो.
हा हा मी म्हणजे तुम्ही बसल्या होत्या तिथं ना, मग मीच गाडीनं आलो ना, थोडंसं थांबण्यानिमित्त मग बोलणं झालं आपला.
हो हो हो.
समजलं का?
हो हो बरोबर आहे.
हा, का म्हणते, कसं काय, ठीक आहे तब्येत पाणी?
हो, सगळं चांगलं आहे सर.
काय कामं चालले?
हा, मग काय नाही आता हे हे आपलं केळीला फवारण्या हे ते करायच्या, हळदीला खतं टाकायची.
हळद आहे का?
हो.
हळद किती एकराला आहे?
दीड एकर आहे.
आणि बाकीचे किती एकर आहे जमीन मग एकूण?
हा.
किती एकर आहे अजून बाकीची जमीन तुम्हाला?
जमीन पूर्ण पाचच्या मधात आहे.
हा,
पाच एकरच्या मधात.
अच्छा अच्छा.
हम्म.
हा, तर आताही बसत्या का तिकडे त्या दुकानाकडे?
हा.
आताही कधी कधी बाहेर आपल्या गावाच्या बाहेर जात्या?
बोल.
तिकडे चौका इकडे बाहेर इकडे गेटकडे येऊन बसत असाल ना म्हणतो.
हो, येतो ना. येतो ना.
माझ्याकडे नंबर लिहिला होता, परंतु कधी कधी मी बिझी राहतो बऱ्याच कामामध्ये नाही का, त्याच्यामुळे कधी फोन नाही केला.
हां हां.
म्हटलं आज तरी
हं.
फोन आहे, नंबर आहे तर कुठंच जाणार नाही, कधीही करता येते नाही का. या निमित्तानं मी मग फोनही नाही केलं, पण म्हणला फोन आज तरी या निमित्तानं लावून पाहतो.
अच्छा. अच्छा.
हा, तर ते आपली जे माहिती आहे ना, मी घेऊन आलो होतो ते त्या माहितीवर आपण ठाम आहोत. पण कसं आहे, आपल्याला कधी कधी वेळ जेवढा मिळते तेवढ्या हिशोबानं ते करणं राहते.
हं, हं.
मी म्हणलो होतो ना तुम्हाला, लक्षात आहे का?
हं, हं.
ते ज्ञानेश्वर महाराज त्यांच्यात, हो, त्यांच्याच सत्वाचा जन्म राजे शिवाजी शिवराय झाला.
हो ना, हो ना.
आणि मग तोही कालखंड जाऊन म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली यांनीच शिवाजी राजेंचाच तो शरीर रूप धारण करून आत्मा म्हणजे त्याचाच होता, तर त्यानं भगवा निशाणाचा रक्षण केला, नाहीतर मुसलमान झाला असता पूर्ण लोक नाही का.
हो हो. हो हो.
पण परंतु स्वधर्माचा भगवा निशाणी हा भग गौतम बुद्धाच्याच काळातलाच तेव्हाचा तो निशाणी होय, तर त्यानं त्याचं रक्षण केला म्हणजे स्वतःच्या देशाचा धर्माचा.
हो. हो हो. हो.
आणि मग आणि मगही तोही जन्म होऊन मग शेवटी शेवटी त्यांना विष देण्यात आला, विष बाधा काहीतरी झाली. मग ते मरण पावल्यावरही त्याच सत्वाचा जन्म हा डॉक्टर घटनाकार बाबासाहेब रामजी आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर असा या रूपात झाला.
हं, हं. हं.
तो ज हे शिवाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे आणि बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचे घटनाकार, हे दोन्ही जन्म संत ज्ञानेश्वर माऊली यांच्याच सत्वाचे होत, म्हणजे त्याचेच होत समजाचे, नाही का.
हो हो. हां हां.
आणि संत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा हे म्हणजे ते महायानी पद्धतीचे महायानी पद्धतीचे ते संत होते. महायानी पद्धत कुठं आहे तर ते हीनयान महायान म्हणतात ते नाही का बुद्ध धर्मातले. म्हणजे म्हणजे प्रत्येक धर्मामध्ये दोन गट आहेत पहा, ख्रिश्चन धर्मातही आहेत आणि बुद्ध धर्मातही.
हां हां हां.
ख्रिश्चन धर्मात कसे राहते, कोणी कोणी लोक म्हणजे अजिबातच पुतळ्यालाही मानाचा नाही म्हणतात, आणि कोणी कोणी फक्त असाच पुतळ्याला काहीतरी असा स्वरूप म्हणून स्वीकारतात प्रतिकात्मक.
हो हो.
तशासारखाच हीनयान म्हणजे ते काहीच दगडाले किंवा मूर्तीले आकारही नाही द्यायचा किंवा त्याचा प्रतिकात्मक काही आहेच नाही, असाही त्याचा एक पंथ आहे हीनयान. आणि मग महायान म्हणजे काहीतरी आपल्या आप काहीतरी आपल्या सद्गुणी महापुरुषाचा वारसा म्हणून काहीतरी मूर्ती मूर्तित्मक स्वरूप देऊन त्याले ते आठवतात नाही का.
हं. हां.
हा, प्रतिकात्मक स्वरूपात आठवतात, त्या त्याले महायानी पद्धत म्हणतात. हे जो आजपर्यंत हिंदू धर्म आला चालत, हा सर्व शिवाजी राजे काळापर्यंत महायानी पद्धतीचा होता एक प्रकारे.
हां.
हा
आमचे साहेब आता इथं साहेबाला बोलता काय सर?
हो, बोलू ना.
जरा ते ते जे देव देव थोडं त्याला माहिती द्यायची. बोला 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 साहेब.
हो हो हो.
गुरुदेव.
हॅलो साहेब, का म्हणत्या?
हा, गुरुदेव म्हणता नमस्कार.
हो हो, जय माऊली.
जय माऊली, जय माऊली.
आज एकादशी वारी, तिच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा आपल्याला.
न- सर धन्यवाद सर, धन्यवाद सर, धन्यवाद सर. तुम्ही कुठं पुसदलाच राहता?
अजी मी राहतो इथं नागपूरवरून माझा गाव आहे सतरा अठरा म्हणजे सत्तर ऐंशी किलोमीटर दूर आहे.
बरं बरं.
भंडारा चंद्रपूर जिल्ह्याच्या काठावर वसलेला गाव आहे त्या गावचा होय. पण आता मी काही नाही काही थोडा अडचणीमुळे राहतो नागपूरलाच.
बरोबर
इथं नागपूरलाच कंपनीमध्ये काम करतो आणि राहतो.
बरोबर बरोबर सर.
आताही नागपूरलाच आहे.
हा, आम्ही तिकडं होतो सर तुमच्या भागामध्ये धारवा दिग्रसला शिकायला.
हो का, दिग्रसला?
हा, दिग्रसला हा सर, मुसाजी महाराज कॉलेजला होतो सर मी तिथे.
हा, बढिया, चांगला आहे ना. कोणत्या कामानिमित्त होत्या?
हा, तिथे शिकायला होतो सर मी तिथं धारवा दिग्रसला मुसाजी महाराज आपला तिथे बीपीएडला होतो सर
हो का.
मी धारव्याला.
हो.
तिथे एक वर्ष होतो सर तिथं शिकायला.
आपलं नाव काय आहे?
माझं नाव कैलास आहे सर, कैलास शंकरप्पा हिरे.
अच्छा. हो.
लिंगायत.
कोणता व्यवसाय करत्या?
काय नाही सर, शेती करतो, शिकून नोकरी लागली नाही, शेती करतो सर.
हो. हा, एकदा हे आपल्याच गावचे माऊली सावकार जी यांच्यासोबत भेट झाली, चांगला वाटला, मग भेटलो.
हा हो, ते मुंबई मुंबई.
मग त्या गोष्टीमध्ये अर्धा तास मागच्या वर्षी त्या ह्याच एकादशीच्याच टायमामध्ये भेट झाली, त्याच्यामुळे त्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
हो. बरोबर, चांगली गोष्ट आहे सर, चांगली.
आणि हे हो, पंढरपूरला जाऊन मी ते सांगत राहतो कधी कधी आपली हे एक विषय घेऊन, संत ज्ञानेश्वर माऊली यांचाच सत्वाचा जन्म शिवराय म्हणून झाला होता, छत्रपती शिवराय.
हो हो
आणि छत्रपती शिवरायाचाही जन्म होऊन म्हणजे बाबासाहेब जन्माले आले, त्याचाच जन्म होय तो.
बरोबर.
म्हणजे ते अपेक्षा इच्छा अपूर्ण राहतात ना, तर कोणी कोणी आपल्या सद्गुणाच्या बळावर ते पुन्हा जन्म धारण करतात.
हो बरोबर आहे. बरोबर आहे सर, बरोबर.
हा, तर तेच बाबासाहेब होत. परंतु कसं आहे, त्यांना त्यावेळेस सांगितला नाही. काहून नाही सांगितला?
बरोबर आहे.
कारण मग कोणत्याही गोष्टीचा पहा, आता मी कितीही सांगतो म्हणेन तरी पण मला काही नाही काही मजबुऱ्या आहेत, जशा माझी काही लिमिटेशन आहे नाही का, आर्थिक फायनान्शियल.
बरोबर आहे.
हा, तर तशासारखाच त्यांच्याही त्या काळात लिमिटेशन होत्या का, म्हणजे पाय रे हा बिना कामानं म्हणजे मोठा होते किंवा काही लोकायले जर डोक्याच्या वरत जर गेल्या गोष्टी तर लोक ऐकत नाही, उलट तिरस्कार करतात नाही का. बरं, हे गोष्ट मग नंतरही सांगता येईल या उद्देशांनी त्यांनी कधी सांगितलं नाही बाबासाहेबांनी किंवा छत्रपती शिवराय होतो बा म्हणून मी, किंवा त्यांना एकदमच हिंदू धर्माचा नाश नव्हता करायचा.
बरोबर आहे, बरोबर. हो हो. नाही नाही.
हा, त्यांना माहीत होता का काही काही गोष्टी, काही काही चांगल्या गोष्टी आहेत.
अहो त्यांनी समाज समाज घडीला त्यांनी.
हो, त्यांनी समाज घडविला.
समाज घडली.
त्याने एकदमच लोकायले धक्का नाही दिला का बा संत ज्ञानेश्वर माऊली मीच होतो रे अन शिवराय मीच होतो, तर चला लमचाई तुम्ही आमच्यासोबत या, असं तरी नाही म्हणला.
हो.
फक्त त्यानं त्यावेळेस ज्या काळात त्या काळात जशी गरज होती त्या पद्धतीनं ते वागले.
बरोबर आहे, बरोबर.
हा, तर आणि मग ते बाबासाहेब मरण पावल्यावरही त्यांच्याच सत्वाचा जन्म हा म्हणजे म माझा जन्म झाला, त्याच्यामुळे मला त्या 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 आत्म्याचा जन्म म्हणून म्हणून मला ते विचार विचार म्हणजे आत्मसात aatmabodh होत गेले. आणि मग आणि मग आता ते धम्माप्रमाण धर्माप्रमाण माझा वागण्याचा म्हणजे हा माझा निमित्त आहे, अशी गोष्ट आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पंढरपूरला जाऊन कमीत कमी नाही जास्त पण तीनशे चारशे लोकायले सांगितलं मी आणि बाकीचे दोनशे तीनशे लोकायले अजून हँडविलही वाटलंय बस.
बरोबर.
या निमित्त म्हणजे लोक बा मला ऐकतील बा, नाही का.
ते चांगले.
आपण सांगणं आपलं काम राहते. आपल्याला जर एखादी चांगली आपल्याला एखादी चांगली गोष्ट समजली.
तुम्ही तुम्ही जे तत्वज्ञान देता ते घ्यायला पाहिजे, प्रत्येकाने घ्यायला पाहिजे माहिती. कसं कोणी जे उपदेश करतात ते काहीतरी धर्मासाठी करतात.
हो हो. हां, बरं येते. कमीत कमी लोकांना हे तरी समजेल काही जातीमध्ये काही अर्थ नाही आहे. माणसाच्या कर्मामध्ये हे राहिलं काही नाही काही व्हॅल्यू नाही का.
काहीच नसते हो, जातीपातीचं काही नाही.
हां, काही खरं.
प्रत्येक प्रत्येक धर्माच्या माणसानं समाजासाठी केलेलं आहे. मग ते कोणी असो, बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, त्यांनी समाज घडवायचं काम केलं.
हो. हम्म. हो. हां.
मग आता तुला कुठं नागपूरलाच का सर?
हो ना जी, आज सुट्टी होती तर म्हणून आज घरीच आहो.
बरोबर आहे. कशामध्ये आहे म्हणजे जॉब?
काय म्हणत्या?
कशामध्ये होते म्हणजे जॉब तुम्हाला? सर्व्हिस कशात होती?
अजी जॉब अशीच नॉमिनल आहे. कंपनी नाही का जी खाण्याचे पाट पाकिटं बनतात ते भरणे.
हा हा बरोबर आहे, बरोबर.
हम्म.
नागपूरच्या आमच्या इथे एक एम एस सी बी मध्ये होते कमाले म्हणून.
कोण?
तुमच्या कमाले म्हणून होते, कमाले कर्मचारी होते.
कमाले
हा, कमाले प्रॉपर नागपूरचे होते, इथं सर्व्हिसला होते दहा वीस वर्षाखाली.
मॅडम?
नाही नाही नाही, पुरुष होते.
आ हो का?
हो, हा पुरुष होते.
कमाले हा सर होते का?
हा. कमाले म्हणून एक एम एस सी बी मध्ये कर्मचारी होते.
एम एस सी बी मध्ये तर पण आता काही आता नाही आहे.
नाही, आता नाही, त्याच्या गावाकडेच गेले रे. फार वर्षापूर्वीची गोष्ट होती.
हो.
कमाले आणि गायधनी अशी काहीतरी दोन नावाची व्यक्ती होती आमच्याकडे सर्व्हिस.
तुमचा नांदेड भागचा परिसर नाही का? अ,
आमचा आमचा आम्हाला सगळ्यात मार्केट जवळ नांदेडच आहे. आम्ही राहतो हिंगोली जिल्ह्यात.
नांदेडचे लोक खूप चांगले वाटले मला. नांदेडचा एरिया सुद्धा म्हणजे असा परिसर सुद्धा चांगला वाटला. खूप छान वाटला. मी तेव्हा टू व्हीलरनं आलेलो होतो.
कसं तिथं
<chuckles>
नाही नाही राहू द्या, येऊ द्या. नांदेडला कसं आहे, फार मोठं हे आहे, तिथं गुरुद्वारा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, गंगा नदी आहे.
हो हो. आणि लोक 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 खूप छान वाटतात, म्हणजे अस्सल मराठी वाटतात. ह्या इकडे नागपूरकडे काही नाही, नागपूरकडे सगळं मिक्स आहेत, हे पूर्ण भारतातले लोक असल्यासारखं.
नाही
पण कसं आहे, तिकडे अस्सल मराठी लोक असल्यासारखं वाटते मला.
आता ना हो, नागपूर म्हणजे कसं ते थोडंसं विदर्भ भाग वाटते थोडंसं.
हो हो. म्हणजे तिकडचा लोकांचा गोडवाच अलगच वाटते.
हो बरोबर आहे.
हा. आणि तिकडे जे ज्या गोष्टीला व्हॅल्यू देतात त्या त्याला पाहून असं वाटते का महाराष्ट्र अजूनही जिवंत आहे. आपला शिवरायाच्या काळचा किंवा त्याच्याही पहिलेचा काळचा.
महाराष्ट्रामध्ये जे आहे सर, महाराष्ट्रापैकी महाराष्ट्रामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी किती ज्योतिर्लिंग आहे तुम्हाला सांगा महाराष्ट्रात?
हो. माहित नाही, कम से कम दहा बारा तरी. सोळा.
नाही नाही बारा ज्योतिर्लिंग नाही नाही टोटल बारा ज्योतिर्लिंग आहेत पुऱ्या भारतात.
अ, त्याच्यापैकी कम से कम दहा आहेत.
चार ते पाच ज्योतिर्लिंग आहेत महाराष्ट्रामध्ये.
हो का?
हा, त्र्यंबकेश्वर हे ते, हा भीमाशंकर, औंढा नागनाथ, हा हे आणि महाराष्ट्रामध्ये अष्टविनायकापैकी अष्टविनायकापैकी पाच सहा अष्टविनायक महाराष्ट्रातच, मराठवाड्यात.
अच्छा ब हा हा हा. हो
हा
हो हो हो, ते आहेत.
हा गणपतीचे जे अष्टविनायक होत आठ, त्याच्यातले पाच चार पाच अष्टविनायक मराठवाड्यात आहेत.
हो, बरोबर आहेत. छान आहे म्हणजे संपन्न महाराष्ट्र आहे.
महाराष्ट्र मोर आणि महाराष्ट्रामध्ये santanchibhumi, इथे संत खूप, इथले संत आता पुऱ्या आज आपण पंढरपूर जातो किंवा देहू आळंदीला जातो, महाराष्ट्रातले संत इथं.
हो हो, बरोबर आहे.
शिवाजी महाराजांचं नाव घेतो, शिवाजी महाराज महाराष्ट्रातले येतं.
बरोबर आहे.
हा, पुऱ्या देशात, आज देशामध्ये पुऱ्या पूजल्या जाते.
हो
हो, कारण इथं ही वीराची भूमी आहे.
हो ना. आ-
काय हरकत नाही सर, बोलून तुम्हाला छान वाटलं.
हो, तुमचं मग आता वय किती चालू आहे?
माझं असेल सर फोर्टी फाईव्ह असेल सर.
फोर्टी?
पंचेचाळीस, हो फोर्टी फाईव्ह पंचेचाळीस.
हा हा. शेतीमध्ये काय लावले म्हणल्या?
आमच्याकडे केळी ऊसच असते सर आमच्याकडे बागायती काय.
हो, जळगाव भुसावळ सारखा केळी. हा हा.
हो हो.
हा बरोबर आहे. केळी ऊसही लावतात वाटते ना?
हा, ऊस आमच्याकडे शुगर फॅक्टरी भरपूर आहेत सर मराठवाड्यात. साखर कारखाने भरपूर आहेत.
आताच हे साव अ, सावकार साहेब म्हणतात आम्ही हळद लावलो म्हणतात.
नाही, हळद आहे ना, हळद आहे.
हो का?
ऊसाचे सर हे ओरिजिनल किती आहे?
बरं ते ह ह- हळद किती महिन्यामध्ये निघते मग?
त्याला हे लागतं सर, म्हणजे ते कसं लावणं, लावल्यावरती कच्ची काढणं, काढल्यावर वाळीनं वाळून शिजणं, शिजल्यावर तिला वाळीनं, या सगळ्या गोष्टीला वर्षच जाते सर.
हो. वर्षच जाते?
हा.
बापरे. हो ना.
ते असं आहे की ती ठेवत भाव नसला तर ठेवता येते, पाच वर्ष घरात ठेवली तर काही होत नाही व्यवस्थित कोणी.
हो हो, साठवण.
हा, साठवण करता येते व्यवस्थित. ते केळी ऊस जर आले बरोबर काढून ठेवावं लागते, भाव असतो की नसतो.
पण म्हणजे पण हळ हळद पण तिला भाव असते का छान?
हा, ते मिळते मिळते प्रॉब्लेम.
हो का? आणि तुम्ही म्हणता केळी, त्यांना पण मार्केटमध्ये असते कधी कधी चढ उतार.
हा हा, आता सध्या भाव आहे पण कधी कधी भाव उतरतात.
हा हा हा. हो बरोबर आहे. बरं ठीक आहे. छान वाटला तुम्ही बोलल्या तर. तुम्ही हे शिवाजी सावकार यांचे साहेब यांचे मित्र व्हा का?
काय हरकत नाही सर. हा, आम्ही मित्र आहोत सर.
हो.
हा, मित्र आहोत आम्ही, सोबतच असतो.
बरं ठीक आहे मग. बोलू आपण कधी किंवा भेटू कधी समोर.
बिलकुल बिलकुल भेटू सर.
तुम्ही सुकडी गावचे?
नाही, डोंगरकडाच आमचं, डोंगरकडाच गाव आहे, डोंगरकडा म्हणून.
अच्छा, डोंगरकडा. अच्छा, बढिया बढिया. बरं ठीक आहे.
हो सर, हो सर.
ठीक आहे. जय माऊली.